पप्पा, मोदी सरकार हे संघाचे हस्तक आहे असं का म्हटलं जातं?
हा बेटा. विषय कसा आहे बेटा की आर एस एस म्हणजे तुला मी जे पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही भाजपची मातृ संघटना आहे. म्हणजे आर एस एस ने भाजपला जन्म दिलेला आहे असं जरी म्हटलं तरी हरकत नाही. परंतु एकीकडे जेव्हा हेडगेवारांनी ही संघटना स्थापन केली तेव्हा असं म्हटलं होतं की ही एक हिंदू समाजामध्ये जागृती निर्माण करणारी सांस्कृतिक संघटना आहे, राजकारण आणि संघ याचा संबंध नाही असं म्हटलं जात होतं. परंतु उघडपणे संघ हा भाजपचा पाठीराखा आहे. आणि झालं काय बेटा की दोन हजार चौदा मध्ये जेव्हा भाजपची सत्ता आली तेव्हा संघाचा जो जो काही अजेंडा होता, मग तो सी डबल एचा असेल किंवा एन आर सीचा असेल किंवा समान नागरिक कायद्याचा असेल, हा सगळा अजेंडा जो आहे तो भाजप राबवण्याचा प्रयत्न करतोय. आणि आता काल परवा एक घटना काय झाली की दो शंभर वर्ष जेव्हा संघाला झाली ना तेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावरून राष्ट्राला संबोधित करताना ही एक एनजीओ आहे असं म्हणून या एनजीओचा गौरव केला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा. कुठून? लाल किल्ल्यावरून राष्ट्रीय कार्यक्रमामध्ये. यावरूनच भाजप जे सरकार आहे, मोदी सरकार, त्याच्या विरुद्ध टीका होऊ लागली की त्यांना संघाचा हस्तक असं म्हटलं जाऊ लागलं. त्याचं कारण असं आहे बेटा की जेव्हा लाल किल्ल्यावरून एखादा पंतप्रधान भाषण देतो तेव्हा एखादी कुठली तरी एक्स वाय झेड संघटना त्याचा उदो उदो करणं, त्याचा गौरव करणं, त्याचं उदात्तीकरण करणं, ज्या संघटनेचा आणि स्वातंत्र्याचा अर्थार्थी संबंध नाही अशा संघटनेच्या संदर्भामध्ये तिचा गौरव करताना स्वातंत्र्य आंदोलनामध्ये सहभागी झालेली संघटना असा तिचा गौरव करणं आणि अशा या वादग्रस्त संघटनेच्या गौरव प्रित्यर्थ शंभर रुपयाचं नाणं प्रसिद्ध नाणं प्रसिद्ध करणं किंवा स्टॅम्प, तिकीट, पोस्टाचं तिकीट प्रसिद्ध करणं किंवा त्या एक रुपयाच्या शंभर रुपयाच्या नाण्यावर भारत माता आणि तिच्या हातामध्ये भगवा ध्वज देणं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत बेटा या चांगल्या नाहीत सरकारसाठी. धर्मनिरपेक्षतेला या सगळ्या गोष्टी बाधक आहेत. त्यामुळे मोदी सरकारला संघाचा म्हणजे आर एस एसचा हस्तक असं म्हटलं जातं. आणि ते यांनी का केलं बेटा? कारण पंच्याहत्तर वर्ष पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींना झालेली आहेत आणि आपल्याला पुढे संधी मिळावी म्हणून ते संघाचं कौतुक करतात आणि संघ त्यांचं कौतुक करतो. असं हे एकमेकांवर आधारित प्रकरण आहे म्हणून त्याला तसं म्हटलं जातं. लक्षात आलं बेटा तुझ्या?